रविवारी सोनपावलांनी ज्येष्ठा कनिष्ठा गौरींचे आगमन झाले आहे. सेनगाव तालुक्यातील नव्हाळा कुटुंबियांनी महालक्ष्मीचा आकर्षक असा राजस्थानी देखावा साकारला आहे. ज्येष्ठा कनिष्ठा गौरींच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी आकर्षक सजावट करण्यात आली आहे. तसेच पंचपक्वानांचे नैवेद्य देखील तयार करण्यात आले आहे. गौरींच्या आगमनासाठी विविध ठिकाणी देखावे सादर करण्यात आले असून सेनगाव तालुक्यातील मंगलाताई नव्हाळ या देखील प्रत्येक वर्षी वेगवेगळे देखावे सादर करत असतात. यावर्षी त्यांनी राजस्थान येथील गुलाबी शहर जयपूरचा देखावा सादर केलाय. हा देखावा बघितल्यानंतर मंगलाताई नव्हाळ यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच परिसरातील नागरिकांनी हा देखावा बघण्यासाठी गर्दी केल्याचं देखील बघायला मिळालं. Bharat Shinde, MCN news, Sengaon, Hingoli.
म्हणजे मुळात हा महाराष्ट्रातला सण आहे आपला, परंतु आम्ही दरवर्षी वेगळ्या वेगळ्या राज्याला प्रेझेंट करतो इथं आणि लोकांना त्याचा पाहण्याचा आनंदही खूप असतो. लोक बघण्यासाठी येतात. यावर्षी आम्ही सादर केला आहे जयपूरचा देखावा, राजस्थानची राजधानी जयपूर, की जेणेकरून महाराष्ट्रातल्या लोकांनाही गुलाबी शहर पाहायला मिळावं.